ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
स्वामी महाराज
साखरेन
साखरे शुद्ध ज्ञान विनायक ज्ञान प्रस्ताव नाम अद्वैत भावपटक ज्ञानस्य भगवान श्री रंगनाथ गुरुनाथ नमस्ते.
जो सुख नित्य प्रकाश विभु नाम रूपात मती न लखे जी मती लखे सोमय शुद्ध अपार अब्दी अपार स्वरूप मम लहरी विष्णु महेश. विधी रवी चंद्रा वरुण यम शक्ती धनेश गणेश. जा कृपालु सर्वज्ञ को हिय धारत मुनि ध्यान ताको होत उपाधि ते मोमे मिथ्या भान. है जिही जाने बिन जगत मनहु जेवरी साप नसे भुजग जग जिही लहे सोहम आपे आप. बोध चाही जाको सुकृती भजत राम निष्काम सो मेरो हे आत्मा काकू करू प्रणाम. वाच्य अर्थ में एकता का विरोध और लक्षण की कर्तव्यता.
विषय आपला जत आधीच लक्षण भागता लक्षण याचा विचार चालू आहे. याच्यामध्ये बाकीच्या लोकांचा विचार ऐकला आपण. काही जत लक्षणे संगती लावली, कोणी आजतने संगती लावली, पण हे दोन्ही बरोबर नसल्यामुळे जत याच्यातून भागता लक्षणाने संगती लागते. आता भागता लक्षणाचे उदाहरण दिले, जहत लक्षणाचे उदाहरण दिले, अजहत लक्षणाचे उदाहरण दिले आणि आता भागता लक्षणाचा विचार चालू आहे. त्याचे लक्ष काही दिले थोडेफार, पण आता विशेष खुलासा चला.
दोहा.
महावाक्य में एकता है दोनों की भान, सो न बने याते सुमति लक्ष्य लक्षण ही जाय.
हा. हा.
टीका. सामवेद के छांदोग्य उपनिषद में उद्दालक मुनि ने अपने पुत्र श्वेतकेतु को जगत की उत्पत्ति करने वाला ईश्वर बताए के कहा, तत्वमसि. ताका यह वाच्य अर्थ है, तत् कहिए सो जगत की उत्पत्ति करने वाला सर्वशक्ति सर्वज्ञता अधिक धर्म सहित ईश्वर. त्वम कहिए तू अल्पशक्ति अल्पज्ञता अधिक धर्म वाला जीव. असी कहिए है.
विषय असा, त्याने अगोदर थोडेसे देश दाखवले. ईश्वराचे तीन पद, जीवाचे तीन पद, ईश्वराचे आठ पद, जीवाचे आठ पद. ईश्वराचे आठ पद म्हणतो सर्वज्ञ, सर्वशक्तिमान आणि सर्वाचा प्रेरक, माया त्याच्या अधीन, बंधमोक्षरहित, तो पुन्हा स्वतंत्र, जीवाला परोक्ष, हे ईश्वराचे आठ धर्म.
हो.
एखादा विसरला असेल तुम्ही वाचून घ्या. आणि त्याच्या उलट जीवाचे अल्पज्ञ, अल्पशक्तिमान, परतंत्र, बंध मोक्षवान, आणि त्याला बंध मोक्ष नाही आणि तुम्हाला बंध मोक्ष आहे. आणि
अविद्यामोहित.
अविद्यामोहित, अविद्या म्हणजे न कळणे, आणि त्या कळण्यामुळे माणसाला मोहनाचा विकार आहे, ते जीवाच्या ठिकाणी असतो. आणखीन काय, जन्म मरण, असे त्याचे जीवाचे लक्षण, त्याचे लक्षणं हे वाच्यार्थ आहे, पण लक्ष्यार्थ नाही. एक तत्पदाचा वाच्यार्थ तुम्हाला आता मी सांगितलं आठ धर्म, तोमपदाचा वाच्यार्थ आता तुम्हाला सांगितलं आठ धर्म, पण हे उपाधीचे धर्म आहेत. म्हणून नात्या कल्पना युद्ध त्याने झाला जीव, माया उपाधी शिव बोलू देते. आणि त्याचाच विशेष खुलासा माऊलींनी अभंगामध्ये केला. कान तुझी घोंगडी चांगली चांगली, आमास का दिले ओंगळी रे, रक्त रेत दुर्गंध नरकमतानी भरले ते तो आमाशी दिले. सोबत सच्चिदानंद शुद्ध तो गुणांनी विणले ते तुझे, षडगुण गोंडे रत्न जड तुझे श्याम सुंदरा शोभले ते तुझे घोंगडे, आमचे असले घोंगडे तो दिला बाबा. हे दोन्ही तत्पदाचा आणि तमपदाचा वाच्यार्थ आहे, लक्ष्यार्थ नाही. हा.
चला.
परत वाचू का?
हो, वाचा ना.
सामवेद के छांदोग्य उपनिषद में उद्दालक मुनि ने अपने पुत्र श्वेतकेतु को जगत की उत्पत्ति करने वाला ईश्वर बताए के कहा.
हो. हो. सामवेदामध्ये कोणतं उपनिषद?
छांदोग्य. छांदोग्य.
छांदोग्य. छांदोग्य उपनिषदामध्ये याज्ञवल्क्य का उद्दालक.
उद्दालक.
उद्दालक मुनीने आपला मुलगा जो श्वेतकेतू त्याला तत्वमसी महावाक्याचा विचार सांगितला. त्याच्यामध्ये तत्पद काय आहे, तोमपद काय आहे हे त्यांनी सांगितलं. कारण त्याचा विचार करून आल्यावर.
ताका यह वाच्य अर्थ है. तत् कहिए सो.
हो, त्याचा विषय असा, त्याचा वाचा तत् म्हणजे ते आपलं लांब असणार आहे आणि तो म्हणजे तो जवळ, तो पद हे जवळ वाचक आहे, तत्पद हे लांब वाचक आहे, दूर देशाचं दाखवणार आहे. हा.
जगत की उत्पत्ति करने वाला सर्वशक्ति सर्वज्ञता आदि धर्म सहित ईश्वर.
आणि या जगाची उत्पत्ती करणारा तो सर्वज्ञ सर्वशक्तिमान, माया ज्याच्या अधीन कर्म नाही त्याला, बंध मोक्ष नाही त्याला, असा तो ईश्वर तत्पदाचा वाच्यार्थ. त्याने हे जग निर्माण केलं. कोणी केलं जग? ईश्वराने. तो ईश्वर कसा आहे? आत धरून येतो. तो कसा तो आहे? तत्पदाचा वाच्यार्थ आहे. आणि त्या वाच्यार्थ असणारा ईश्वर त्याने हे त्रिभुवन निर्माण केलं.
स्वम कहिए तू अल्पशक्ति अल्पज्ञता आदि धर्म वाला जीव.
आता हे तुमचे अनुभव आहे. जीव म्हणलं की अल्पज्ञ, अल्पशक्तिवान आणि अविद्या, बंधनात, कर्म अधीन, सुख दुःख, जन्म मरण हे सगळे जीवाचे लक्षण आहे. पण अल्पज्ञ, अल्पज्ञ ह्या जीवाला काही कळत नाही. परमार्थ दृष्टीने जीवाला काही कळत नाही. हेतू चांगला आहे पण कळायच्या वाचा पत्ता म्हणून अल्पज्ञ. गुरुंनी सांगावा, सुख दुःखाचं कारण कळत नाही. सुख दुःख नको म्हणतो माणूस, पण सुख दुःखाचं कारण कळलं पाहिजे. मग ते सुख दुःखाचं कारण 8 प्रकाराचे त्याचे हे दाखवले, धर्म अधर्म, अनुकूल प्रतिकूल, राग द्वेष हे असे मालिका दाखवली दुसऱ्या तरंगात, आणि शेवटलं अज्ञान दाखवलं. ह्या सगळ्या दुःखाचं कारण, जगाचं कारण, जन्मरणाचं कारण, बंधमोक्षाचं कारण जीवाच्या दृष्टीने जीवालाही अज्ञान आहे, म्हणून तो अल्पज्ञ आहे. अल्पज्ञ त्याला काही कळत नाही. हा, गुरुजींनी सांगा आम्हाला अल्पज्ञाचा विषय.
तो असा जीवाची सिद्धी होत नाही आणि ती जीवाची सिद्धी तुम्ही घेतली लोक. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जन्मरण्याचं काय कारण कुठे कळतं? संत वाङ्मय जर वाचलं तरच कळेल. दुसरी गोष्ट, अल्पशक्ती, तुमचे संकल्प तुम्हाला पूर्ण करता येत नाही म्हणून अल्पशक्ती. तुमचं कर्म तुम्हाला टाळता येत नाही म्हणून परतंत्र. पण तुम्ही स्वतः कुठे मात्र प्रत्यक्ष मी आहे एवढं प्रत्यक्ष सामान्य रूपाने. आणि अहंकार उगाचच त्या अहंकाराला जोड नाही. हे त्याचे धर्म, हे अयोध्येचे कार्य, हे अल्पज्ञ, अल्पज्ञाचे हे कार्य आहे झालं. आणि अल्पज्ञ म्हणजे काहीच कळत नाही जीवाला, खरं कळना खोटं कळना. हे ते जग हे सांसारिक लोक तर सोडून द्या, पण माऊल्यांचे हे ते ठकले का दीर्घदर्शी, मोठमोठे दर्शनकार दीर्घदर्शी खूप दूरचा योग्य रीतीने विचार करत ते सुद्धा इथेच ठकले. हो का? तुम्ही अल्पच नाही, तुम्ही किती जरी केलं गुरुजी दर्शन देत असत तुम्ही मुक्त होता, पण व्यवहारामध्ये मोठे होणार नाही. मुक्त होणं हे तुमचं स्वातंत्र्याचा अधिकार आहे. स्वातंत्र्य मुक्त होण्याच्या बाबतीत देऊन तुम्हाला स्वतंत्र ठेवलंय, पण प्रपंचामध्ये तुम्ही परतंत्रच आहेत. प्रपंचामध्ये तुम्ही मला सांगा, तुम्ही थोडं साधूंचे विचार ऐका, आजपर्यंत तुमचे संकल्प किती टक्के तुम्ही पूर्ण केले? मी बोलतो कळते? आजपर्यंत तुमच्या आजच्या आयुष्यात तुमचे संकल्प तुम्ही किती पूर्ण केले आणि तुम्हाला तुमच्या आजच्या आयुष्यामध्ये समाधान किती झालं व्यवस्थित, हेच नाव अज्ञान आहे. डॉक्टर असाल, वकील असाल, महाराज असाल, पंडित असाल, विद्वान असाल, कर्मठ असाल, कलावंत असाल, नाही झालं, कळत नाही. म्हणून एक अभंग आम्ही नेहमी म्हणतो गुरूंची आठवण म्हणून, वेदशास्त्र जाणितले आगमी पूर्ण ज्ञान झाले, पुराण मात्र भांडवले आहे ते राहिले वेगळीचे. आता एवढं तुमच्या लक्षात जर येत नसलं तर माऊलीची वही म्हणतो, ही माऊलीचा अभंग आहे.
जीवे सकळ शास्त्राचा सराव. सगळे जीवन चार वेळेस अशा आठ पुराण जीवे असं पाहण्यासारखे खरे, पण चित्ते आमची ठाव. चित्त जर प्रपंचात गुंतलं असं आयुष्याने कोणी एक जन्म पडणं पाहिजे माते. कोट्यावधी जर जन्म गेले तर त्याला तुमचं स्वरूप कळणार नाही असं. म्हणून जोपर्यंत लिंगदेह जोपर्यंत बाधित नाही झाला, सूक्ष्म देह जोपर्यंत तुम्ही मिथ्या नाही ठरवला, तोपर्यंत मोठा परमार्थ फलभूत नाही. साधन कराल पण फल नाही. का? <clears throat> थोडं विस्तार सांगू का? बघा, सुख दुःख कोणाचे धर्म आणि तुमच्याजवळ लांब किती आहेत आणि जवळ किती आहेत? सुख दुःख होते का नाही? जन्म मरण आहे का नाही? हा, मग हे जन्मरण आणि सुख दुःख ही तुमच्यापासून लांब आहे का जवळ आहे? कसं आहे?
जवळ.
जवळ कशामुळं? जवळ ही कशामुळं वाटतंय?
अज्ञान.
अज्ञानामुळे.
है ना? कशाचं अज्ञान
स्वरूपात.
आहे का नाही? तुमचं स्वरूप जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत सुख दुःख तुमच्यापासून लांब आहे न कळण्याने अंगावर घेतलं. याला अनुभवाचा दृष्टांत. दृष्टांत म्हणण्यापेक्षा अनुभवाची अवस्था. स्वप्न तुमच्या लांब असतं जवळ असतं. मग स्वप्नावर तुम्ही हसता किंवा रडता. मग स्वप्नामध्ये हसता आणि रडता. ज्याच्यामुळे हसतात ती वस्तू आणि ज्याच्यामुळे रडतात ती वस्तू जागृत म्हणजे किती वेळ राहते तुमच्या हातात? विचाराचा विषय हा. तुम्ही स्वप्नामध्ये ज्याच्यामुळे रडतात आणि हसतात असे जे एक वस्तू अनुकूल किंवा प्रतिकूल असणारी वस्तू, ते वस्तू तुमच्या जागृतीमध्ये किती वेळ राहते? नाही. ही लौकिक जागृती आणि लौकिक स्वप्न. पण तुमच्या निष्ठेने, तुमच्या अभ्यासाने, तुमच्या गुरुकृपेने, तुम्हाला ईश्वर कृपेने जर तुम्हाला तुमचं स्वरूप कळलं तर हे स्वप्न आहे ना. मग आता ते स्वप्न भोगायचं का दृश्य? स्वप्नातील पदार्थ भोगायचे का पाहायचे?
पाहायचे.
हां, नाही, गुरुजीकडे लक्ष नाही आमच्या गुरुजीचं.
पाहायचे.
ते पाहायचे नाही, भोगायचं भ्रमण वाटत. हो, स्वप्नातले पदार्थ भोगायचे तर नाहीच, पाहायचे बी नाहीच, फक्त भ्रमणे वाटते. का? सिद्धांत असा आहे. थोडा विचार करा. स्वप्नातून जागा झाल्यानंतर पदार्थ किंवा स्वप्नाचं नाही तर निश्चय काय आहे का?
नाही.
ज्यावेळेस तुम्ही स्वप्नातून जागा झाला त्यावेळेस स्वप्न जे असेल त्याचं नाही तर निश्चय होतं काय तर निश्चय होतो
नाही.
नाही का? तसं जर तुमच्या स्वरूपाच्या ठिकाणी तुम्ही जागृत जर झाला, तुमचं मूळ स्वरूप जर तुमच्या ठिकाणी तुम्ही जागृत झाला तर हे विश्वरूप स्वप्न नाही. हो, एवढा साधूंचा विचार आहे. नाही कळा नरदेहाचं वाटोळ वाटोळ करून घ्यायला लागला ते विषय असतात ते मग. कारण एकच पण साधूंनी साधून अनाधिकारी म्हणून त्यांना काय कळ. आणि त्या अनाधिकारीची यादी तुम्हाला 18 अध्यायामध्ये 60 आणि 50 श्लोकच्या मध्ये आहे, ते श्लोक मी तुम्हाला काढून देईन. अनाधिकारी कोण कोण आहे त्याची यादीच केली माऊलीनं. जपी तपी योगी पंडित ज्ञानी शब्दज्ञानी ह्याला ही तत्व सांगू नको. हो, ही यादीच आहे. ह्याला नाही धरायचं हे विषय न, ह्या लोकांची फजिती यादीच आहे ते. गुरुहीन असेल, गुरुभक्ती नसेल, माझी निंदा करीत असेल त्यालाही सांगू नको. विश्वास नसेल सांगू नको. तप नसेल सांगू नको. किंवा तप असून विश्वास नसेल सांगू नको. ज्ञान झालं असेल माझी निंदा करीत असेल तरी सांगू नको. यादीच आहे ती. अधिकारी प्रकरण सत्वगुणाचा हा व्यवहार आहे, पण डोळसपणा नाही. जपी तपी संन्यासी बैरागी योगी ज्ञानी पंडित ही सगळे सात्विक आहेत, पण नांदेड सात्विक म्हणून ह्यांना सांगू नको. म्हणून एकच ओळी आहे परमामृतमध्ये सांगितलं, गुज घेऊन करते चावते. हे अनाधिकारी लोक जे असतात ते तुमचं गुह्य काय ऐकून घेतात आणि त्याचं टिंगल करतात, विनंती करतात. चला झोप आली द्या सोडून विषय, काय उपयोग नको, झोप आलो काय कर द्या सोडून, उद्या घेऊ. हां, काय उपयोग नाही आमच्या बरोबर उपयोग झाला तर नाही तर काय उपयोग.
हे कळलं पाहिजे, हे मनात बिंबलं पाहिजे, तर उपयोग नाही तर काही उपयोग नाही. माझ्याकडे येऊन सुद्धा काही उपयोग होणार नाही. हे जे तुम्ही गुरुंनी सांगितलं चिंतन जर तुमच्या मनावर तुम्ही बिंबवून घेतलं तर उपयोग आहे, आणि नुसतं भावनांनी येऊन काय उपयोग नाही. कारण ही वर्तमान कालामध्ये तुम्हाला खरं सुख देणार आहे वस्तू. वर्तमान काळात <clears throat> हो, नाही तर काय द्या ठेवून उद्या घेऊ, काय उपयोग माझ्या बडबडीचा? नाही आयुष्य वापर. बरं, गुरु विचार साहेब ते नका, ते नाही राहिलं. ते चंदन हे ते तर बरोबर नाही, परमार्थ करत नाही. म्हणजे जे करतात तेवढेच भागत नाही म्हणून करत नाही असं म्हणायचं. गुरुंनी सांगावं, औषध घेतो आणि गुण येईना, खूप पथ्य. औषध चालू आणि गुण काय येईना, पथ्य ना. ज्यांनी उठेल मात्र घेऊन त्यांनी पथ्य सांभाळावे. काय पथ्य? पथ्य न मिठोबाचे अनेक वाचे नसेल. गुरुंनी तर सांगितलं होतं आम्हाला, पथ्य न मिठोबाचे अनेक वाचे नसेल, मी ब्रह्म आहे अनंत निवृत्ती होऊ द्यायचे नाही. पण पाठीमागची विवेक रजिक अंतकरण शुद्ध स्थिर हा श्रवण म्हणून ध्यास आहे काय तर काय पत्ता, मग कसं होईल निश्चय? हे सार्थक जर करत असेल वा मग हे करावं लागेल. क्रमाने करा, धावू नका, पण हे केल्याशिवाय खरं सुख नाही. बस निर्णय तुकोबाला ते म्हणजे जेव्हा बस क्रमाने चला, वाटचाल करा, पण ह्याच्याशिवाय गती नाही. देवाला बोलून भागाना, देव सावले लावून भागाना, पाण्याचं तूप करून भाग. काय काय आता महाराज म्हणतो माझ्याकडे येते, काय म्हणलं त्या महाराजांनी मिठाची साखर केली. मिठाची साखर केली म्हणजे काय मुक्त झालास का तो? कशावर मरून चुकलं काय हे? रिद्धी सिद्धीने जाव घेते उपाधी जाऊ त्या परमानंदी. काय हे कुठे साधन केली तुम्ही, कुठे काय करायला लागलात? बघा उठा आता तुम्हाला इथे झोपा, ते अंथरून टाकले तिथं, ती ही बाकी तिथं झोपते, ती तिकडे आली.